नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे गोणी कट करून घेतलेली, त्याचबरोबर अस्तर पण टाकून घेतलेलं आहे. आता याची लांबी रुंदी तुम्हाला इथे मी लिहिलेली आहे, तरी एकदा मोजून दाखवते. तर बघा अठ्ठावीस इंच याची मी लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे पंधरा इंच. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर अस्तर गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक आहे. तर मी इथे ब्लाऊज पीसचा कपडा घेत आहे, तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता. आणि मी हा डबलमध्ये टाकून घेत आहे कारण की हा खूप पातळ आहे त्यामुळे. तर अशा पद्धतीने आपण हा कपडा टाकून घेतला. तर यावरती मी तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्ट करते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कापडावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे, अस्तर गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आता मॅचिंग कलरचा दोरा असल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित अशी क्विल्टिंग केलेली दिसत नाही. तर तुम्हाला पुन्हा एकदा याचं माप मोजून दाखवते. तर अशा पद्धतीने मी हा लांबीनुसार कपडा आहे तो फोल्ड करून घेतलेला आहे. आणि याचं तर बघा चौदा इंच याची फोल्ड घडी आहे, म्हणजे अठ्ठावीस इंच लांबी आहे आणि रुंदी आहे आपली याची पंधरा इंच. ठीक आहे, आता जिकडनं फोल्ड भाग आहे तर बघा इकडनं ओपन साईड आहे, फोल्ड बाजूच्या बाजूने मी इथे दोन इंचावरती एक मार्क करून घेत आहे आणि कडेपासून अडीच इंचावरती मार्क करून घेत आहे. आणि इथे असा चौकोन ड्रॉ केला. इकडच्या साईडने पण कडेपासून अडीच इंच, फोल्ड बाजूच्या बाजूने दोन इंच आणि जशी मार्किंग केली तशीच कटिंग करायची. पण त्या अगोदर मी इथे दोन्ही कडेला टाचणी लावून घेते, म्हणजे जो कटिंग करताना भाग आहे ना तो इकडे तिकडे सरकू नये यासाठी. तर दोन्ही भागाची मी इथे बॉटमच्या बेसची कटिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला इकडनं वरच्या साईडने बघा जिकडनं ओपन भाग आहे तिकडनं आपल्याला दोन इंच खाली अशी डाऊन मार्किंग करून घ्यायची आहे दोन्ही साईडने. ठीक आहे, या पद्धतीने. आणि त्यानंतर अजून एक फोल्ड करायचा आहे ह्या कापडाला, म्हणजे फोर फोल्डमध्ये आहे. फोल्ड बाजूच्या बाजूने दोन इंच, खाली अडीच इंच अशा पद्धतीने इथे चौकोनी मार्किंग केली आणि राऊंड शेपची मार्किंग दिली. आणि जो दोन इंचाचा पार्ट आहे तिथे पण आपण ही जी लाईन आहे ती तिरपी ड्रॉ केली. दुसऱ्या साईडने पण बघा खाली अडीच इंच, फोल्ड बाजूच्या बाजूने दोन इंच राऊंडचा आकार दिला आणि ही पण लाईन आपण अशी मॅच करून घेतली. आता हे जास्त जाड झाले त्यामुळे कट नाही होणार, म्हणून मी अशा पद्धतीने ओपन केलं आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही पहिल्यांदा जरी शिवत असाल तरी पण तुम्हाला नक्कीच अशा पद्धतीची बॅग आहे ती शिवता येणार आहे. आणि बघा अशा पद्धतीने ते दिसणार आहे. त्यानंतर मैत्रिणींनो इथला हा जो शेप आहे तो आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे अशा पद्धतीने तिरपी पट्टी आहे ती कट करून घेतलेली आहे दुसऱ्या प्लेन कापडाची आणि याची आपल्याला अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर या तिरप्या पट्टीची रुंदी साधारणतः दीड ते दोन इंच रुंदी आहे. आणि बघा मी अगोदर ही वरच्या साईडनेच ठेवून घेत आहे, मग आपल्याला ती आतील साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची. आणि ते राऊंड शेप आहे तर हळू आणि सावकाशच स्टिच करा, म्हणजे फिनिशिंग साईड ती स्टिच होईल. आणि एक्स्ट्राची पट्टी मी कट केली, त्यानंतर आतील साईडने आपल्याला अशा पद्धतीने ती डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. अगदी सोपं आहे. तर बघा आतील साईडने मी अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. आणि याच पद्धतीने आपण जो दुसऱ्या बाजूला पण असाच शेप आहे ना तो पण याच पद्धतीने त्याला पण पट्टीने फिनिशिंग करून घेऊ आणि मग दाखवते तुम्हाला तिकडच्या साईडने पण पायपिंग करून झाल्याच्या नंतर.
त्यानंतर मैत्रिणींनो इकडनं पण आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे पुन्हा हा प्लेन कपडा आहे तोच घेतलेला आहे आणि याची आपल्याला पुन्हा अशी तिरपी पट्टी आहे ती कट करून घ्यायची आहे, सरळ पट्टी न कट करता. तर तुम्ही इथे कोणताही कपडा घेऊ शकता. मी इथे प्लेन ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे. याची रुंदी साधारणतः तीन इंच आहे, म्हणजे विदाऊट मेजरमेंट आहे, तरी तुम्हाला नंतर मोजून दाखवते मी याची रुंदी किती आहे ती. तर बघा तीन इंच याची रुंदी आहे आणि हे ज्या तिरप्या पट्ट्या आहेत त्या आपल्याला एकमेकांना अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे, कारण की कमी पडते त्यामुळे मी थोडासा जोडा आहे तो इथे देऊन घेतलेला आहे या पद्धतीने. आणि बघा या पद्धतीने दिसते ती जोड दिल्याच्या नंतर. आता त्यानंतर आपण बघा हा जो शेप आहे आपला त्याच्या अस्तरच्या साईडने आपण ही जी पट्टी आहे ती ठेवून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला एकदम जवळून दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला ही जी पायपिंग आहे ती करताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला पण कुठेही अवघड जाणार नाही आणि अगदी सोपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. एक्स्ट्राची पट्टी कट केली आणि त्यानंतर बघा आतील साईडने अशा पद्धतीने आपल्याला हा एक फोल्ड करून घ्यायचा आहे आणि जिथे आपण स्टिच केलेलं आहे त्यावरतीच पुन्हा आपल्याला ही जी पट्टी आहे ती म्हणजे अशी पायपिंग टाईप करून घ्यायची आहे या पद्धतीने. ठीक आहे, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवत आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी शिवत असाल, बिगनर्स असाल, नवं शिकावं असाल, तुम्हाला साधी टीप जरी मारता येत असेल ना तरी पण तुम्ही अशा पद्धतीची बॅग आहे ती नक्कीच ट्राय करून बघू शकता. सुरुवातीला हळूहळू प्रॅक्टिस करायची, कारण की तुम्ही जर प्रॅक्टिसच नाही केली तर मग तुम्हाला अवघडच वाटणार. सुरुवात करा तुम्ही आणि सुरुवात केल्यानंतर कोणतीही गोष्ट शिकल्यानंतर खूप सोपं वाटतं आणि आपल्याला अगोदर वाटतं की किती अवघड असेल. आणि एक्स्ट्राची पट्टी आहे ती मी कट करते. ठीक आहे, या पद्धतीने. आता दुसऱ्या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने ही जी दुसरी तिरपी पट्टी आहे ती पण बघा अस्तरच्या साईडने अगोदर आपल्याला ठेवून घ्यायची आहे. अर्धा इंचाची मार्जिन सोडूनच मी इथे स्टिच करत आहे. दोन्ही पण मी पायपिंग कशी करायची दोन्ही साईडची दाखवली. ठीक आहे, या पद्धतीने मधला जो भाग आहे ओपन तिथून सोडून दिलं, पुन्हा इकडच्या साईडने टीप मारली आणि बघा इकडनं आपण एक फोल्ड केली आणि त्यानंतर दुसरी फोल्ड आपल्याला पुन्हा जिथे आपण स्टिच केलं आहे ना त्यावरतीच येते या पद्धतीने. ठीक आहे, आणि इकडची पण पायपिंग आहे ती आपण कंप्लीट करून घेऊया. आणि बघा किती फिनिशिंग साईज दिसत आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण एक नंबर झालेला आहे हँडलचं आणि बॅगचं, म्हणजे प्लेन कापडामुळेच छान दिसते ती, तिथे प्रिंटेड फॅब्रिक वगैरे लावण्यापेक्षा हँडलच्या साईडने. आणि वेगळा आपल्याला बेल्ट लावण्याची पण गरज नाही, खूप मजबूत बेल्ट तयार होतो आपला हा. ठीक आहे, तर इकडच्या साईडने पण आपण ही जी पायपिंग आहे ती करून घेतलेली आहे. तर बघा दोन्ही साईडने आपली जी पायपिंग आहे ती कंप्लीट झालेली आहे. आता ते रस्सी म्हणा दावं त्याचा जुगाड दाखवते पुढे कशासाठी घेतलेला आहे आपण ते. त्यानंतर मैत्रिणींनो आपण इथे जी पायपिंग केलेली आहे त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीची रस्सी म्हणा किंवा दोरी, तुम्ही तुमच्याकडे जी कोणती अवेलेबल असेल ती अशा प्रकारची ज्यूटची म्हणा किंवा काथ्याची पण म्हणतात आमच्या तिकडे, दावं पण म्हणू शकता तुम्ही, जे कोणतं असेल ते तुम्ही इथे वापरात आणू शकता. आणि बघा या पद्धतीने आपल्याला ती याच्यामध्ये वळून घ्यायचं आहे, म्हणजे आपला बेल्ट जो आहे ना तो एकदम मजबूत होईल. आणि एक्स्ट्रा आहे ते मी कट करते आणि दोन्ही दोन याच्यासाठी दोन आपण इथे कट करून घेऊया.
ठीक आहे, अशा पद्धतीने आणि सेफ्टी पिनच्या मदतीने आपल्याला ही वळून घ्यायची आहे.
तर जसं आपण परकरमध्ये नाडी वळतो ना, सेम त्या टाईप आपल्याला हे रस्सी आहे, ते दावा आहे, ते याच्यामधून ही जी पायपिंग आहे ना त्यामधून वळून घ्यायचं आहे. आपण याची तीन इंच रुंदीची पट्टी घेतली होती, त्यामुळे याची एक इंचाची तरी पायपिंगची घडी आहे ती आलेली आहे आणि अगदी इझिली ते दावा आहे त्याच्यामधून ते वावल्या जात आहे बघा अशा पद्धतीने. आणि याच्यामुळेच खरं तर आपली ही जी बॅगेची जी टिकाऊपणा आहे ना तो जास्त दिवसाचा झालेला आहे, कारण की बेल्टच आपला मजबूत पाहिजे असतो आणि त्याच्यामध्ये आपण रस्सी घातल्यामुळे तर अजूनच त्याच्यामध्ये मजबूतीला आलेली आहे.
तर बघा मैत्रिणींनो, दुसऱ्या साईडने पण मी ही जी रस्सी आहे ती याच्यामध्ये वळून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीने रॉंग साईडने टर्न करून घ्यायचं आहे आणि दोन्ही कडेकडे आपल्याला स्टिच करायचे आहे. आणि हे जाड झालेलं आहे तर यावरती आपली टीप येणार नाही, त्यासाठी अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला ते उसवून घ्यायचं, म्हणजे आपली टीप यावरती व्यवस्थित येते. ही कापडाचीच आहे ती नाडी, पायावरती अशी वळल्यानंतर वळवलेली तर तीच आहे. तर मी इथे बघा अशा पद्धतीने थोडीशी उसवून घेतली इकडनं पण, म्हणजे आपल्याला यावरती स्टिच करायला सोपं जाईल त्यासाठी. ठीक आहे, या पद्धतीने आणि यावरती आपण स्टिच करून घेऊया दोनही कडेकडे.
तर इकडच्या साईडने पण ही जी रस्सी आहे ती मी अशी ओपन करून घेतलेली आहे, म्हणजे तिथे जाडपणा आहे तो थोडासा कमी व्हावा, थोड्याशाच अंतरावरती अगदी अर्धा इंचाच्या अंतरावरती आपल्याला तिथे टीप मारायची, तेवढ्या भागात मी उसवून घेतली ती. आणि त्यानंतर एक्स्ट्राची आहे ती कट करून घेणार आहे बघा या पद्धतीने. टाचणी पण लावून घेतली इकडच्या साईडने पण. आणि तुम्ही इथे सुई धाग्याने स्टिच करून घेऊ शकता किंवा मग डायरेक्टली शिलाई मशीनवरतीच टीप देऊ शकता. जर तुमच्या मशीनवरती जाड कापडावरती टीप नसेल येत तर तुम्ही इथे सुई आणि धाग्याने स्टिच करून घेऊ शकता. जो गोधडी शिवायचा दोरा असतो ना ती सुई आणि तीच दोरा घ्यायचा, म्हणजे जास्त जाड असते ती सुई पण, म्हणजे ते इथे जे दावा आहे ना त्यावरती शिवायला किंवा हात शिलाई घालायला टाका घालायला जास्त मजबूती येईल. तर मी इथे शिलाई मशीनने पण टीप मारून घेतली आणि प्लस सुई धाग्याने पण स्टिच करून घेतलेलं आहे. ते तर तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. यावरती मी पुन्हा डबल डबल टीप आपण देऊन घेतली.
हे दोनही कडेकडेने आपण बघा तुम्हाला एकदम जवळून दाखवते.
या पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे बघा, आणि इथे पण अशा पद्धतीने टीप मारलेली आहे.
त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे सुई आणि धाग्याने पण टाका घालून घेतलेला आहे, म्हणजे जास्त मजबूत राहावं आपले हे त्यासाठी. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला बॉटमच्या साईडने जो कट दिलेला आहे आपण तो अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घ्यायचा आहे. इकडच्या साईडने पण सेम अशा पद्धतीने पकडून यावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो बॉटमच्या बेसला दोन्ही साईडने मी इथे स्टिच करून घेतलेलं आहे आणि इथे पण मशीन मागे पुढे करत खूप सारे अशी लॉकची टिप पण देऊन घेतली आणि डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे आणि खूप मजबूत अशी आपली जी बॅग आहे ती बनून रेडी झालेली आहे.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडा जरी उपयोगी वाटला असेल तर प्लीज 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 एक लाईक नक्की करा.
तर बघा या पद्धतीने दिसत आहे आणि हँडल पण इतके म्हणजे मजबूत आहेत ना की खूप दिवस टिकेल, वर्षानुवर्ष टिकेल आणि दिसायला पण बघा किती सुंदर दिसते. आता तुम्ही हवं असेल तर इथे एखादं वेलक्रू लावू शकता किंवा टच बटन पण लावू शकता किंवा मग नाडी वगैरे पण लावून इकडनं एक बटन लावून ती अडकवून घेऊ शकता किंवा नाही लावलं तरी पण ॲज it is तुम्ही अशीच यूज करू शकता. बघा किती सुंदर आहे आणि किती टिकाऊ आणि मजबूत बनून तयार झाली. तुमचा विश्वास पण नाही बसणार की आपण घरच्या घरी अशा पद्धतीची जी बॅग आहे ती बनवू शकतो आणि इतकी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि बॉटमचा बेस पण बघा, तर बघा बॉटमचा बेस आहे आपला पाच इंच आणि हिची रुंदी आहे साधारणतः चौदा इंच आणि उंची आहे दहा इंच. तर खूप सुंदर अशी आपली ही बॅग बनवून तयार झाली आणि विशेष म्हणजे हँडल बघा किती मजबूत असे आहेत आणि आतमधला स्पेस पण बघा खूप मोठा असा स्पेस आहे. यामध्ये तुम्ही टिफिन बॅग म्हणून वापरू शकता, lunch bag, tiffin bag, as a picnic bag म्हणून पण वापरू शकता. बघा खूप मोठा स्पेस आहे आतमध्ये. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.
तर दाव्याचा जुगाड म्हणा किंवा रस्सीचा जुगाड तुम्ही कधी असं हँडलसाठी केला होता का या अगोदर ते पण सांगा आणि तुमच्या भागानुसार तुम्ही काय म्हणता याला, रस्सी, दावं, काथ्या ते पण मला नक्की सांगा आणि जुगाड कसा वाटला ते मला मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका.